ना ये.
हा आजी आलो.
ये बाळा, शाळेला जायचं ना?
होय आजी.
टाइम झालाय तुझा.
होय.
काय खाल्लं का?
खाल्लं.
बरं ये बस. बाळकृष्णा, किती पैसे जमा झाले रे?
जास्त काय नाही आजी, चारशे पाचशे रुपये झाले असतील. आजी एवढ्यात पाठ येईल का ग?
नाही र, लय कमी येत आणि त्यात तुझी शाळा आणि काम चालू आहे.
होय आजी, ते पैसे बक्कळ जमा केल्यावर आपला बा त्या सावकारकडं सुट्टी नेईल का ग?
होय कृष्णा, सगळं ठीक होईल, तू नको काळजी करू, तू शाळेला जा.
होय आजी.
हा नीट जा, लवकर ये.
होय आजी.
का कृष्णा माघारी का आला?
आजी आपण असं करायचं का, त्या सावकारकडे जायचं का आपण दोघं?
हा
त्या सावकाराच्या आपण हातापाया पडून आपला बास सोडते बघू.
असं म्हणतो होय?
हम्म.
बर चल जाऊन काय होतंय बघ. अहो पाटील, एक विनंती आहे, पोरग सारखं बापाची आठवण काढायलंय व लेकराला आई नाही ती नाही, बापाचं सुख लागू द्या, तेवढं बापाला सोडवा त्याच्या, विनंती आहे.
<laughs> काकू, पांड्यानं त्याच्या बायकोच्या दवाखान्यासाठी दोन लाख रुपये नेलं माझ्याकडे. तुम्हाला माहिती आहे का नाही? जोपर्यंत माझे दोन लाख मिळत नाही तर व्याजासकट, तोपर्यंत काय मी पांड्याला सोडत नसतो. आणि पांड्याला सोडण्याचा विचार तुम्ही सोडून द्या. पैसे माझे दिल्याशिवाय मी सोडत नाही.
सावकार, हात जोडतो, माझ्या बाला तेवढं सोडा घे.
<laughs> ए खेळण्या, पहिलं पैसे आणून दे आणि मग बापाला घेऊन जा. चल निघ. काकू, न्या तुमच्या नाताला आणि पैसे आणून दिले या तुम्ही पांड्याला न्यायला.
होय पाटील.
हा निघा.
कृष्णा, मी बाहेर चालली आहे पाटलाच्या शेतात कामाला. नीट अभ्यास कर आणि शाळेला जा.
होय आजी. तात्या, तुमच्याकडे काय माळवा आहे का हो?
हम्म. टमाटे दे रे बाळा.
तात्या, मला टमाट विकायला पाहिजे होती, देतो का?
हम्म. बाळा, ऊसाच्या पलीकडे टमाटे आहेत, तू तुझ्या हाताने तोडून घेऊन जा आणि विकल्यानंतर मला पैसे दे तुझ्या तुझ्या हिशेबानं.
होय तात्या.
हा.
होय तात्या. बापू, तुमच्याकडे वांगी आहे ती का हो?
हाय ते बा ते वर हं?
हा.
तुला हाय ते घेऊन जा, वीस रुपये किलो ते, तू चाळीस रुपये किलो दे एक, आणि पुन्हा पैसे आणून दे मला.
हा. हा. होय बापू.
हा.
कृष्णा, काय आणला रे?
काय नाही काका, लिंबू आणि वांगी आणली बा.
बर बर बर, काढ बघू, वजन करून बघू.
लिंबू एक दोन चार किलो असतील आणि वांगे एक पाच सात किलो असतील बघा.
बर बर, थांब, वजन करू. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> ए खेळण्या, पहिलं पैसे आणून दे आणि मग बापाला घेऊन जा. चल निघ.
आजी, आज काय तोडायचं ग?
आज टमाटे तोडायची ती बाळा.
टमाटे लाल असतील का ग?
तिथे गेल्याशिवाय काय कळतंय बाळा? चल जाऊ, बघून बघून लाल लाल तोडू आणि बाजारात घेऊन जा आणि इकून ये.
होय होय आजी, चल.
कृष्णा, लाल लाल टमाटे तोड.
औ. होय आजी, लाल नाही ती का आजी?
मिळतेली, बघून बघून घेऊ.
बरोबर.
अरे कृष्णा, आज काय आणला?
काय नाही काका, अर्धा पेंडे कोथिंबीर येते आणि अर्धा किलो टमाटे येते.
बर, वजन तर आहे ना बरोबर सगळं?
होय काका, हे सगळे एकदम बरोबर आहे.
थांब, मला वजन करून बघू दे. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघ कृष्णा, हे तुझं पहिलं दोनशे आणि आताच दोनशे पैसे नीट घेऊन जा बर का.
होय काका.
कृष्णा, शाळेला जातोय ना?
होय काका.
बर बर, नीट अभ्यास ते कर जा बर का.
होय काका.
हा.
बर काका, येऊ का?
बर बर, नीट जा बर का. नीट नीट सांभाळून जा.
होय काका. होय काका.
हा.
कृष्णा, किती पैसे जमा झाले रे?
आजी, दोन हजार झालं बघ.
काय लय लवकर जमा केलं रे.
होय आजी.
आता उद्या बुधवार बाजार आहे, बाजारात जाऊ आणि तुला छान पाकी पाट घेऊन देते बघ.
होय आजी, आपण उद्याच जाऊ.
बर बाळा, हा चल जाऊ.
ओ, कृष्णा आला होय?
होय आजी.
कर कर अभ्यास कर.
चल.
कृष्णा, आपल्या शेळ्या बऱ्याच मोठ्या झाल्या त्या र.
होय आजी.
अरे शेजारचा बाळू म्हणत होता बाजारात शेळ्याला चांगलाच भाव चालू आहे. बघू बाळा काय होतंय ते.
आजी चांगले पैसे मिळतील ना?
हे बघ कृष्णा, नको तू काळजी करू. उद्या जर चांगला भाव आपल्या शेळ्याला आला तर उद्याच तुझा बा घरी आला म्हण समज.
होय आजी. आता उद्या ना माझा बा घरी येणार.
चल आता नको काळजी करू, तू स्वयंपाक करती, दोघ जण जेवू.
चल.
कृष्णा, अरे शाळेला येत नाही का तू?
अरे संग्राम, आज आमची शाळा बाजारात न्यायची रे एकाला. आजचे दिवस तुझा, उद्या येतो मी.
बर बर जातो मग.
पाटील, ही घ्या तुमचं पैक.
बर बसा. काकू, मला वाटलं नव्हतं एवढ्या लवकर तुम्ही परत येचाल. पैसे लय लवकर जमा केलं, पांडाची सुटका यंदा होईल असं वाटलं नव्हतं.
असं कसं होईल पाटील? माझ्या ह्या कृष्णानं लय कष्ट केलंय. शेळ्या राखल्या, माळव इकलं, पैका पैका जमा करून तुमचं पैक द्यायला आले मी. शाळा शिकत शिकत केलं बघा सगळं.
पैसे बरोबर आहेत का काकू?
बरोबर आहे तर.
बर बर. ए जा रे तुझ्या बापाला घेऊन.
पाटील, लय उपकार झालं.
बर बर, या या.
ओ तात्या, चला. तात्या, चला.
ए अरे पांड्या जा. ए पांडा, अरे थांब, या नाही बारक्याला इकडं.
बोला की पाटील, काय झालं?
ए किसना इकडे. हे बघ पांड्या, तू लागा लय नशीबवान आहे. आजपर्यंत बापानं लेकासाठी केलेलं बघितलंय, पण आज इथं लेकानं बापासाठी केलंय. ही तर खरी चिकाटी आहे. आणि हे बघ पांड्या, या पोराची चिकाटी बघून दोन लाखाच्या वरच व्याज मी माफ केलंय. हे धार घेऊन जा.
नगू पाटील.
हे धार, अरे धार घेऊन जा.
नग पाटील. पाटील, लय उपकार झालं बघा.
आणि बघ किसना, तू आजपर्यंत टमाटी वांगी विकला, शेळ्या केल्या, चिकाटीनं पैसे फेडला, पण आता शेळ्या न राखता शाळा शिकायची.
होय पाटील.
हा, जा.